नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांचे माहे मार्च पेड इन एप्रिल वेतन देयकाबाबत आत्ताची मोठी अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचाऱ्यांचे माहे मार्च पेड इन एप्रिल 2025चे वेतन देयक सादर करताना करावयाची कार्यवाहीबाबत प्रशासनाकडून परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर परिपत्रकानुसार वेतन देयक सादर करण्याचे वेळापत्रक सादर करण्यात आले आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की मुख्याध्यापक यांनी DDO 2 कडे देयके फॉरवर्ड करण्याची अंतिम दिनांक ही 28 मार्च 2025 अशी असेल. त्यानंतर हायस्कूल मुख्याध्यापक गटशिक्षणा अधिकारी यांनी हार्ड कॉपी प्रतिस्वाक्षरीस्तव पंचायत समिती स लेखा अधिकारी यांना सादर करण्याची मुदत 1/4/2025 अशी असेल. तर पंचायत समिती स लेखा अधिकारी यांनी देयके तपासणी करून हायस्कूल मुख्याध्यापक गट शिक्षणाधिकारी यांना प्रतिस्वाक्षरीसह परत घेण्याचा अंतिम दिनांक 3/4/2025 अशी असणार आहे. तसेच हायस्कूल मुख्याध्यापक गटशिक्षणाधिकारी यांनी हार्ड कॉपी लेखा शाखा शिक्षण विभाग येथे सादर करण्याचा दिनांक अंतिम दिनांक 4/4/2025 अशी असणार आहे. सदर देयके सादर करताना ज्या कर्मचाऱ्यांना प्राण नंबर मिळाले असतील अशा कर्मचाऱ्यांना माहे मार्च महिन्याच्या वेतनामधून नियमितपणे NPS रक्कम कपात करण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. तसेच माहे फेब्रुवारी 2025च्या वेतनामधून देण्यात आलेला महागाई भत्ता फरक आपोआप शून्य होईल याबाबतची खात्री करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. धन्यवाद.